आताच बैलगाडी क्षेत्रातलं म्हणजे एक नाव कमी वयात जास्त चर्चेला आलेलं निंबाळकर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा, सर्वात आधी तुमची ओळख द्या ना.
माझं नाव विवेक मनोहर माली आणि हा आमचा ब्रह्मा, हा बादशाह.
आज एक मस्त गुलाल घेतलाय आपण. आजच्या गुलालाविषयी काय सांगाल?
काय नाही, आनंद आहे. मुंबईमध्ये खूप पाऊस चालू आहे, वरती आलेलो घाटावर. या इकडचं वातावरण पण चांगलं आहे. आज आम्हाला गुलाल भेटला, आनंद आहे आम्हाला. बाकी काय नाही.
नियोजन सांगा ना आपलं कसं काय आज इकडे येण्याचं.
नियोजन म्हटल्यावर आपल्या इकडे पाऊस चालू आहे खूप, रायगड ठाणे आपल्या परिसरात, त्यामुळे आपल्याला वाटलं एक बिनजोड धरावी, ती धरून आम्ही आलो असंच करायला. आल्यावर आम्हाला भेटला गुलाल, चांगलं आहे.
या सीझनचा घाटावरचा पहिलाच गुलाल आहे का?
हा दुसरा गुलाल.
दुसरा गुलाल आहे. आणि याच्या आधी कधी म्हणजे कुठल्या मैदानाला पळालेली आहे का आपली ब्रह्मा? आणि
हा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच आहे बैल, खालती पण बोलतो, वरती पण बोलतो, मैदानाला, घाटाला, खालती बिनजोडला पण बोलतो.
बिंजोरचं काही सांगा ना, असं आठवणी काही त्याच्या.
आठवणी त्याच्या बऱ्याच आहेत सांगण्यासारख्या, सांगतील तेवढ्या कमी आहेत.
आणि काय असं आठवणीचा एखादा गुलाल जिथं एक मैदानात गेल्यानंतर एक म्हणजे आपल्याला वाटलं आज होणार नाही आणि गाडी आपली मध्यात राहूनच्या नंतर पुढे येऊन गुलाल घेतला, तसं काही एक आठवण?
खासगावच्या मैदानात.
कासगावच्या मैदानामध्ये.
ये ये इकडे ये, इथे इथे बैल असं ये ना, इकडे ये ना, इथे ना.
ती एक आठवण म्हणून राहील गाडी. म्हणजे अजून काय सांगाल या ब्रह्माचा आणि याच्याविषयी, बैलाविषयी काय सांगाल दादा याच्याविषयी?
काय नाही, गाडी दोन्ही गाडी म्हणजे बैला गटून पळतात. मुंबईची A1 जोडी आहे आमची. दोन्ही साईड कुठून पण कसं पण पळतात दोन्ही, बाहेरून आतून.
कुठल्या नावाने पळते गाडी आपली?
आपली गाडी पळते
जय माता प्रसन्न मोहित सचिन मसने शेलू वजीर ग्रुप बारणे दोस्ती ग्रुप कर्जत या नावाने गाडी बोलते.
हा, आणि वरती आल
या नावाने गाडी पळते. मुंबईला काय गुलाला सांगाल का? किती गुलाला झाली अंदाजे?
गुलाल.
या सीझनला 80 बिनजोड झाल्या बैलाच्या.
आयशी बिंजोर झाले. आयशी बिंजोर मध्ये किती गुलाला झाले?
80 मधल्या 40 ते 45 गुलाल, हा 4 गुलाल गेले फक्त.
4 गुलाला गेली, म्हणजे 70च्या प्लस गुलाला घेतली या बिंजोरला. बिंजोरला एक नंबरला नाव असतं का आपला?
हा
एक नंबरला नाव असतं. आणि बिंजोरच्या पण मला वाटतं आता थोड्या दिवसामध्ये आपला खेळ आता पावसामुळे थांबलाय, पण कुठं ना कुठं आपल्याला नाद असल्यामुळे आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचू शकतोय या दोन्ही बैलांना घेऊन.
हा
आणि काही तीन फेऱ्यांच्या काही आठवणी आहेत का?
जास्त नाहीत पण आदत वयात पण बराच पळायला आहे. 2 गुलाल केलेत.
विशेष ब्रह्माविषयी सांगा ना थोडीशी माहिती, कधी घेतला, कसा आपल्या दावणीला आला?
ब्रह्म घेतला म्हणजे 2 वर्ष झाली कंप्लीट आता या महिन्यामध्ये. आणि पुसेगावमधून घेतला ऋषी सुलभच्या गाडीमधून. आणि त्याला मेहनत करून आम्ही त्याला चांगली ट्रेनिंग दिली आणि ट्रेनिंगनुसार भरपूर शर्यती झाला. कमीत कमी आता 2 वर्षामध्ये 100च्या वरती शर्यत झाली.
ज्या वेळेला घेतला त्यावेळेला पायऱ्यांच्या अडचणी तर आल्या असतील आपल्याला.
हा, अडचणी राहिल्या, त्या अडचणी केल्या तो.
म्हणजे अडचणीला सामोरे जाऊन आज बैल एक नंबरात पळतोय.
हा हा होईल.
कुठं ना कुठं त्याच्या मागे आपली सर्वांची मेहनत आहे आणि या मेहनतीचा फल देतोय तर आपल्याला कसा आनंद वाटतो त्या
हा, चांगला आनंद, एकदम भरपूर आनंद होतो.
पुढचं भविष्य कसं बघता?
पुढचं भविष्य बघूया आता, काय पुढचं भविष्य बैलाच्या हातात आहे, आपल्या हातात काय.
आता पळतोय तर मोठमोठ्या पायऱ्यांच्या पण मागण्या येतील, मग काय आपल्याकडून हो असेल का?
हो, पैऱ्यासाठी भरपूर जण मागतात.
मित्रांनो बघा ब्रह्मा आणि त्याचं नाव काय?
बादशाह.
बादशाह. आज पण एक महत्वपूर्ण इथे गाडी झाली आणि आज या गाडीचा गुलाल झालेला आहे. आता काय आज एकच का अजून करायचा विचार आहे?
बघू जमली तर. दुसरी गाडी आहे, ती झाल्यानंतर बघू, त्याचा विचार करू.
तर चालेल मित्र,
जमली तर करू, नाही तर आम्हाला आनंदच आहे. गुलाल घेतला, एवढ्या वरती येऊन गुलाल घेतला, तेच आमच्यासाठी चांगलं आहे.
एक झाला तरी पण म्हणजे यो आठवणीचा गुलाल राहील आजचा पण. आणि आपण गाडा मालक असताना काय एक मेसेज असणार आपल्याकडून?
काय नाही, एकजुटीने खेळा, मैत्रीपूर्ण शर्यत करा, त्याच्यावरती काय सांगू नाही शकत नाही. म्हणजे जरी गाडी झाली एकमेकाशी तरी रागरोष न ठेवता दुसऱ्या मैदानात त्याला आपण पायऱ्या देऊ, तो आपल्याला पायऱ्या देईल, असं काहीतरी आपला चांगलं
संबंध म्हणजे आपलं चांगलं राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, कारण आपल्याला हा नाद टिकून ठेवायचा आहे.
हा संबंध चांगला ठेवा.
आणि आपल्या आता मगाशीच आता गाडी झाली तर मला वाटतं काही क्षणामध्ये आपण त्या पायऱ्यामध्ये पण दिसू शकतोय.
हो.
चालेल चालेल, धन्यवाद. एक मस्त.
जाता जाता एक आत्ताच बैलगाडी क्षेत्रातलं म्हणजे एक नाव कमी वयात जास्त चर्चेला आलेलं निंबाळकर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. धन्यवाद.
चालेल.